नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खूप साऱ्या मित्रांचे कमेंट होते की altered content हे कशामुळे येत आहे. तर altered content आल्यामुळे काय घाबरायचे विषय नाही मित्रांनो. तो altered content म्हणजे असे आहे की जर आपण आपल्या व्हिडिओमध्ये जर ए I content use करत असाल, म्हणजेच ए आयच्या सपोर्टने जर आपण जर व्हिडिओ आपला एडिटिंग करत असाल तर ए आयच्या सपोर्टिंगमुळे केल्यामुळे जर आपण ए आय जर वापरत असाल तर आपल्याला तिथे येस करायचे आहे आणि ए आयचे जर वापर नसेल तर आपल्याला तिथे नो करायचे आहे. जर आपला सिंपल साधा व्हिडिओ असेल, म्हणजे स्वतःचा व्हिडिओ असेल, म्हणजे म्युझिक वगैरे असेल, त्याच्यामध्ये काहीही आपण छेडछाड केली नसेल तर त्याला नॉन ए आय व्हिडिओचे व्हिडिओ म्हणतात. म्हणजे त्याच्यामध्ये ए आय नाही, त्याला आपण नो करायचे आहे. जर आपण खरेच ए आय वापरलेले असेल तर ए आय म्हणजेच ए आय जर वापरला असेल तर तिथे येस करायचे आहे आणि बाकी काही करायचे. जर ए आय जर वापरलेला असेल म्हणजेच तिथे येस करायचे आहे, बाकी काही नाही करायचे आपल्याला. जर आपण असे नाही केले तर यूट्यूबला यूट्यूबच्या नजरेमध्ये आपण जर आलो तर आपले चॅनल डिमॉनिटाईज पण होऊ शकते, मग स्ट्राईक पण पडू शकते किंवा आपले चॅनल पण टर्मिनल होऊ शक शकतं. तर मित्रांनो, सर्वांनी काळजी घ्या. जसं जसं त्यांचे नियम आपल्याला फॉलो करा, ते तरच आपल्या यूट्यूबवर टिकू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.